नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची लाडकी Janhavi Giri. Welcome back to my channel Janhavi Giri official. आज मला जायचं आहे एका मोठ्या क्रिएटरच्या शंभर केच्या सेलिब्रेशनला. मला आनंद याचा आहे की मी ज्या क्रिएटरच्या हंड्रेड केच्या सेलिब्रेशनसाठी जातीये ते कॉमेडी क्रिएटर आहेत आणि अ, ते माझ्याच जिल्ह्यात राहतात आणि याहून विशेष म्हणजे ते माझ्याच गावाच्या शेजारी राहतात.
भोकरदन शहराला लागून खूप जास्त खेडे असल्यामुळे इथला आठवडी बाजार खूप मोठा भरतो आणि तो शनिवारच्या दिवशी असतो.
मी ज्या क्रिएटरच्या सेलिब्रेशनला जात आहे त्यांचे फेसबुकला हंड्रेड के फॉलोअर्स कंप्लीट झाले आहेत. जय शिवराय. मला ज्या क्रिएटरने सेलिब्रेशनसाठी बोलवलेले आहे ते विरेगाव, तालुका भोकरदन येथे राहतात. चला तर मी भेट करून देते कोण आहेत ते. हॉटेल मैत्री येथे त्यांनी सेलिब्रेशन ठेवलेले आहे. हे आहेत योगेश गोरे. त्यांचे इंस्टाग्रामला योगेश गोरे कॉमेडियन अशी I D आहे. वेटर,
चहा गरम आहे का?
thank you waiter.
चहा गरम आहे का पण? थंड आणला का चहा?
गरम आहे?
का गरम आहे?
थंडा तर नाही आणला?
त्याच्यानंतर चहा ना करते.
अरे,
असं कसं? हा.
तुम्ही लय रूड वेटर दिसते आम्हाला.
श्रीमंत वेटर आहे आम्ही.
अ?
किती असले ते पण वेटर तुम्ही तुम्हाला सर्व करणं आम्हाला नको नको नाही, घेतो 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 घेऊ घेऊ.
घेता घेता नाही आवडला आम्हाला चहा. हे आहेत मैत्री हॉटेलचे मालक काशीनाथ पिसे. त्यांनी माझे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
देखो किसका रॉयल एंट्री हुआ है.
Royal entry. नमस्कार, मी आज आले गोरे काका आणि गोरे मावशी यांच्या हंड्रेड केच्या सेलिब्रेशनला.
Welcome, welcome, you are welcome.
wow! आणि अं, तुम्ही असे मेहनती व्हिडिओ बन अं, बनवतात तर तुम्ही खूप
आणि तुम्ही मेहनत नाही करत का? <laughs> सगळे मेहनत करतात. जे पण क्रिएटर आहे त्याच्यात खूप मेहनत असते. आणि समोर त्याला वाटलं की तीस सेकंदचा, पंधरा सेकंदचा रील आहे, काही मेहनत नसती. त्याला चोवीस तासाची मेहनत राहते. त्याला रातची झोप येत नाही, काय कंटेंट करू तयार. बरोबर आहे? तर प्रत्येकाची मेहनत असते.
हो.
बोल.
आणि तुम्ही असेच यांना सपोर्ट करत राहा आणि त्यांचे व्हिडिओला लाईक करत जा.
आणि जान्हवीला पण तुम्ही सपोर्ट करा. जान्हवी फेसबुकला पण आहे, त्या पण आयडीला भेट द्या. तुझे अं, हे सांग, काय म्हणते, फॉलोअर सांग पटापटा, अभिमानानं सांग. किती दिवसाची मेहनत करतील तू, पाट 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 सांग, कोणत्या आयडीला किती किती फॉलोअर आहे.
अभिमानानं सांगते, माझ्या मोजला वन मिलियन फॉलोअर आहे.
One million, one million.
इंस्टाग्रामला थ्री हंड्रेड के फॉलोअर्स आहेत.
थ्री हंड्रेड के नाही, three hundred K and twenty three thousand.
Wow, तुम्हाला माहिती आहे?
Yes, I have check recently.
<laughs> अं, माझे युट्यूबला मी स्टार्टच केलेले आहेत, तर I don't know माझे किती आहेत युट्यूबला. आणि फोर्टी फाईव्ह के आणि
Forty five K. आणि युट्यूबला फोर्टी फाईव्ह के काय आहे? कारण ती रील स्टार आहे आणि युट्यूबर आणि रील स्टार मध्ये थोडासा फरक असतो, बरोबर आहे. ते लोक ब्लॉग बनवतात आणि जे रील बनवतात त्यांना ते अं, आठ आठ मिनिटाचे, दहा दहा मिनिटाचे ब्लॉग बनवणं जरा जीवावर येतं, बरोबर आहे.
हार्ड जातो.
हा, आणि ती स्टुडंट आहे, ती शाळेत खूप ब्राईट स्टुडंट आहे. कशी आहे? ब्राईट आहे, खूप हुशार आहे ती. तर ती तिला तिकडं पण लक्ष द्यावं लागतं. ते करत करत ती करते का आवड आहे आणि सगळ्यांचा आपल्या तुमचा सगळ्यांचा सपोर्ट आहे म्हणून करते ती.
हो.
हा, आणखी?
आणखी काय सांगावं मी?
अभ्यास कसा चालला मग?
खूप भारी, टॉपर आहे मी.
किती टक्के पडले होते मागच्या वर्षी?
काय सांगावं, आम्हाला ग्रेड्स होते, पण तेवढं सांगू शकते की मी क्लासमध्ये टॉपर, बस एवढं.
Wow, good job, good job. अशीच प्रगती करत राहा जान्हवी जीवनामध्ये आणि या तुझ्या गरीब काकाला मावशीला विसरू नको कधीच, बर का?
नाही नाही, कधीच नाही. हो.
जीवनात तू खूप खूप पुढे जा. आम्ही तर काय आता आम्ही तर किती पुढे जाणार आहे, पस्तीस वर्ष झालो आता पुढे झालो, हातपाय काही काम नाही करणार, पण तुझ्यासाठी खूप सारे संधी आहे, सगळ्यांचे आशीर्वाद आहे. ठीक
नेहमीच बघता, पण त्यांच्या व्हिडिओ मध्ये सोन्या शब्द तुम्ही नेहमी ऐकता. मला सोन्याला बघायचं, मी तुम्हाला सोन्या दाखवतो. हे बघा, अरे सोन्या खूप क्यूट आहे.
आहे. लोणचं घालू.
अहो सोनूज पप्पा, मी यावर्षी एका आमरस नाही खाल्ला, मी याचा आमरसच करणार आहे.
अगं आपलं वर्षाचं लोणचं होऊन जाईल.
अहो थांबा थांबा थांबा, तुमचे फेसबुकला शंभर के झाले ना, तर त्याबद्दल तुम्हाला कॉंग कांगारू कुडकुडू अं, काढू कांगारू कडकड कुडू, काय आहे रे ते?
काय कांगरुलेशन.
काय आहे ते? कांगारू नाही नाही कांगारुलेशन नाही. जाऊ द्या, तुम्हाला शंभर के झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हा.
ते आता आपल्या लाईव्ह मध्ये काही थोडस व्यवस्थित येत नाही. चला आणखी तुम्हाला थोडस हे इकडं हॉटेलचं किचन आहे, पण किचन मध्ये काही बाय म्हणजे परवानगीशिवाय एंट्री नसते, त्याच्यामुळे आपण नियम तोडणार नाही. ठीक आहे. हा, हे कॅमेरामॅन आहे इकडं, असिस्टंट फोटोग्राफर आणि जे मुख्य फोटोग्राफर ते काय आहे सध्या आमच्या भाषेत तसंच म्हणते. आणि इकडच्या साईडला पण आहे. दाजी काय राव हे कोण?
चेहऱ्यावर येतोय, चेहऱ्यावर येतोय ते डायरेक्ट. या तुम्ही दोघं जण.
अ, काय नाव सुकन्या गो- गोरे यांचा हा जो इंस्टाग्राम या अ, आपल्या सोशल मीडियावर आपण बऱ्याच दिवसापासून त्यांना अ, पाहतो आहोत, परंतु प्रत्यक्ष आम्ही गावचे असून सुद्धा आम्हाला अ, म्हणजे प्रत्यक्ष भेट झाली नाही. परंतु इंस्टाग्रामच्या माध्यमातून अ, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांचे भरपूर असे फॉलोअर्स झालेले आहेत आणि त्यांचे जोक्स जे आहेत ते सर्व अ, लोकांना, सर्व आपल्या ज्या खेड्यातल्या किंवा ग्रामीण भागामधल्या सगळ्या लोकांना ते पटत असतात. आणि खरं म्हणजे ॲक्च्युअली ते जे काही रिअलमधले जोक्स आहे ते ते या ठिकाणी सादर करतात. आत्ताच आपण पाहिलं की काल परवा किंवा आठ दिवसापासून अ, मुख्यमंत्र्यांनी एक घोषणा केली की लाडकी बहीण, तर अ, त्या लाडक्या बहिणीचा त्यांनी इतका म्हणजे जोक्स इतका भारी सादर केलेला आहे की त्याला मला तरी वाटतं की भरपूर फॉलोअर्स त्यांना मिळाले असतील जास्तीत जास्त. आणि आणि ॲक्च्युली ही जी कला आहे, आ, दोघंही हे पती आणि पत्नी यांची कला खरोखर वाखाणण्याजोगी आहे. आणि मला तरी असं वाटतं की काही दिवसानंतरच ज्या काही आपल्या मालिका आहेत, मराठी मालिका ज्या चालत असतात, अ, काय हसता हसता का हो काय असं काहीतरी आहे ती, हां, हास्य जत्रा, या कार्यक्रमामध्ये अशाच लोकांना ते घेत असतात, निमंत्रित करतात आणि त्यांची कला त्या ठिकाणी सादर केली जाते. यांचीही कला अ, काही दिवसातच पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये सुद्धा प्रसिद्ध होऊ अशा प्रकारचे आपण सगळ्यांच्या वतीनं मी त्यांना या ठिकाणी अ, शुभेच्छा देतो. आणि त्यांचे जे काही फॉलोअर्स आहेत याच्यापेक्षाही त्यांचे वाढत जाऊ आणि उत्तर उत्तर त्यांची प्रगती होवो आणि असंच तुम्ही प्रगती करून एक दिवस विरेगावचं नाव, कारण आमचे अ, गावचेच असल्यामुळे आमच्या विरेगावचं नाव ते नक्कीच या अम, फिल्म इंडस्ट्रीमध्ये नेतील अशी अपेक्षा मी देवाजवळ प्रार्थना करतो आणि त्यांना लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी देतो. धन्यवाद.
बॉटम ऑफ my heart सगळ्यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात आणि आमच्या आनंदात सहभागी झालात. धन्यवाद.
अशी एक आगळी वेगळी जोडी की जी आज सोशल मीडियाच्या युगामध्ये आपल्या कलागुणांना एक वेगळा वाव देऊन नक्कीच एक मोठं स्थान या ठिकाणी विरेगावचं त्यांनी निर्माण केलं आहे. आज खऱ्या अर्थानं फेसबुक, इंस्टाग्राममध्ये त्यांचे एक करोड फॉलोअर्स या ठिकाणी पूर्ण झालेले आहे आणि त्यांचं सेलिब्रेशन एक लाख त्याचं सेलिब्रेशन आज या ठिकाणी विरेगावच्या आणि भोकरदनच्या या मध्यावर आमचे सोयरे श्री काशीनाथ पाटील पिसे यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी हे सेलिब्रेशन या ठिकाणी संपन्न होत आहे.
एक लाख.
मनापासून आपल्यामध्ये असलेले कलागुण आणि एक जगावेगळी पती पत्नीची जोडी ही दोघांचं जे कॉम्बिनेशन आहे हे नैसर्गिकरित्या घडलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या अनुभवातून, त्यांच्या परिस्थितीतून सोशल मीडिया मीडियाच्या आजच्या काळामध्ये जो प्रभावी वापर केला, हे करत असताना निखळ मनोरंजन नव्हे तर त्यामध्ये एक समाजामध्ये मेसेजसुद्धा ते देत असतात. आपल्या सहज जीवनातून आपल्या घरामध्ये काय घडते, आपल्या आजूबाजूला काय घडते आणि राजकारण, शिक्षण, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काय घडते त्याचं एक प्रकारचं विडंबन या ठिकाणी केल्यानंतर लोकांना हसू येतं, पण हसू आल्यानंतर हसूसुद्धा येतात. एक अश्रू एक प्रेरणा देत असतात. नक्कीच जसं सरांनी सांगितलं, लाडली बहीण याचं एक सांगितलं की मला एक दुसरी बायको करायची आहे, म्हणजे दीड आणि दीड तीन हजार मिळतील. मग ते मग त्याने बाबा एका मॅनमध्ये दोन तवरे शिवकन्या बोलली कसे बसणार, तर त्यांनी उत्तर दिलं ह्या तलवारीचा काळ नाही, हा बंदुकीचा आहे, म्हणजे एका बंदुकीत दहा राहतात गोळ्या. तर नक्कीच ही कल्पना सुचणं, ती व्यक्त करणं, ते हावभाव व्यक्त करणं, कारण हावभाव व्यक्त केल्याची कला बोलण्याला काही अर्थ नाही, ती हावभाव त्या पद्धतीनं जर आपण व्यक्त केली तरच ती लोकांना आवडते. आणि नक्कीच त्यांचा हा प्रवास विरेगावपासून आज महाराष्ट्रापर्यंत, देशापर्यंत चालला आहे. नक्कीच हास्य जत्रासारखे अनेक त्यांना चान्स येतील. यापेक्षाही फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्यात चांगले रोल, कारण मोठं व्हायला काही लागत नाही. आपण सैराट पिक्चर पाहिला की रिंकू राजगुरू ही नववीला असणारी विद्यार्थिनी होती आणि तिनं भन्नाट भन्नाट सैराट केला आणि करोडपती झाली त्या ठिकाणी.
राजगुरू.
म्हणजे काही होऊ शकतं. तसं पाहिलं तर आमच्या भायडी ग्रामपंचायत अंतर्गत विरेगाव, तळणी आमच्या परिसरामध्ये नररत्नांच्या खाणी आहे. आम्ही कलागुणांना वाव देत असतो. म्हणून मी भायडी ग्रामपंचायतच्या वतीनं भायडी जिल्हा परिषद सर्कलच्या सन्मान्य सदस्य मनीषा जंजाळ, लोकजागरचे अध्यक्ष केशव पाटील जंजाळ व आमच्या संपूर्ण पंचक्रोशीतील सर्वांच्या वतीने यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आज केक कापून अतिशय आनंदामध्ये आम्ही हा क्षण या ठिकाणी साजरा करतोय. तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त आणखी फॉलोअर्स व्हा आणि यांना जास्तीत जास्त आणखी कसं मोटिवेट करता येईल किंवा आणखी ते काय चांगलं करतील यासाठी त्यांना प्रोत्साहित करा, एवढे आपण सर्वांना विनंती करतो. आणि शिवकन्या आणि योगेशला विनंती करतो की आपण या ठिकाणी केक कापून या ठिकाणी सेलिब्रेशन करावं.
लाईव्ह चालली ना, लाईव्ह चालली ना.
Live live.
घ्या.
केक केक दाखव सर. लाईव्ह चालू आहे केक वगैरे असं आहे सेलिब्रेशन.
बोल बोल, वर करा, वर करा.
तर तुम्ही पण ऑनलाईन आम्हाला शुभेच्छा द्या, पाठिंबा असू द्या कायम.
तर मित्रांनो आता लगेच आपल्याला योगेश भाऊचं सेलिब्रेशन करायचं आणि सोन्याच्या हाताने आता केक कापणार आहे मित्रांनो. लगेच आता केक काटाही होणार आहे मित्रांनो.
सोन्याचं
रील स्टार जान्हवी गिरी आणि Sonu.
Happy birthday, happy birthday. Cake तर नाही हॅपी बर्थडे.
आज सुवर्णयोग असा पण आहे की या या ठिकाणी आमची लाडली भोकरदनची सुकन्या जान्हवी गिरी हिना सुद्धा दीड लाख फॉलोअर्स या ठिकाणी पूर्ण दीड लाख करोड तीन लाख अतिशय म, खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठी अचिव्हमेंट आहे.
तीन लाख तीन लाख
तर तिथं सुद्धा आम्ही सर्वच जण भोकरदन तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं म्हणजे गिरीश सर आमचे खास मित्र आहेत आणि त्यांच्या आशीर्वादानं कल्पकतेनं ती अतिशय उंच भरारी घेत आहेत. अशीच ती घेत राहो ही मनापासून मी त्या दोघांना पण शुभेच्छा देतो. भोकरदन तालुक्याचं नाव नक्कीच या ठिकाणी आपण झळकणार आहात, उजळणार आहात. आमच्या सुद्धा शुभेच्छा, पाठिंबा आपल्या सर्वांना आहे. पुन्हा एकदा many many happy returns of the day. This सेलिब्रेशनसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही सर्वजण यावर सहभागी आहोत. खरं म्हणजे सोनूसाठी टाळ्या वाजवा. सोनूच्या नावानं सोनूच्या नावाने सर्व चाललंय. म्हणजे मकरंद अनासपुरांनी सोन्याचं सोन्याची टोपी दाखवली पिक्चर मध्ये, पण या दोघांनी सोन्या दाखवला.
जरा जरा मध्ये. ये पुढे पुढे.
बद्दल तुमचे खूप खूप शुभेच्छा.
आमचे हंड्रेड क्विंटल हंड्रेड हंड्रेड शंभर क्विंटल झाले, शंभर क्विंटल फॉलोअर्स,
अगं अगं आमचे शंभर क्विंटल झाले. हा.
What is शंभर क्विंटल?
शंभर क्विंटल.
अगं के फॉर क्विंटल.
हा, के फॉर क्विंटल. तुझे कसे तीनशे क्विंटल, तसे आमचे शंभर क्विंटल.
शंभर क्विंटल.
अच्छा, के फॉर क्विंटल का?
या या के फॉर क्विंटल.
Okay okay, congratulation.
त्या ते कसं आहे, तू अजून लहान आहे ना, त्या हा तुला नाही समजत ते, आता मोठी झाली की कळन तुला.
तुला नाही समजत.
बर बर.
धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम, धन्यवाद धन्यवाद.
जास्त
तुमचे हंड्रेड के झाल्याबद्दल खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद धन्यवाद.
अगं, आमचे हंड्रेड के नाही झाले, आमचे शंभर किलो झाले, शंभर किलो.
मग
कुंटल आहे ना ते बाबा, कुंटल.
शंभर किलो.
हा, ये आता परत one two start.
One two three start.
मैं दाजी आले, दाजी आले.
सोनूच्या पप्पा, तुम्ही लहान आहे का हो आता?
गोरे साहेब, तुमचे शंभर के झाल्याबद्दल तुमचे खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
खूप खूप धन्यवाद दाजी आणि ताई, तुमच्या दोघांचे बी खूप
आणि
हो, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दोघांना पण.
खूप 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 धन्यवाद.
धन्यवाद.
आणि तुमच्याकडे कोंबडे आहे ना,
हा, कोंबडी बी आहे, कोंबडी बी आहे, अंडे बी आहे, अंडे बी आहे. हो.
त्याच्यासाठी डिनर सेट आणलेला आहे. आता तरी बोलवा बिर्याणी खायला.
दाजी, तुम्ही हे कशाला एवढं कुटाणा करत बसले? बिर्याणीच घेऊन यायची तिकडून. आणि तू तिकडे या जरा बाजूला या. ते आपलं
अहो सोनूज पप्पा, त्यांनी आपल्याला भेटायला आले, त्यांनी आपल्याला गिफ्ट आणलं. ते दादा या तुम्ही, आम्ही तुम्ही जेव्हा पण येऊ तेव्हा तुमच्यासाठी बिर्याणी बनवू.
हा, बिर्याणी बिर्याणी तुमची, पीस पीस मै
स्वतःच नका विचार करा जुना कधी.
बरं बरं, चालेल चालेल चालेल.
आहे ना दाजी?
हो हो,
धन्यवाद दाजी.
परत खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा तुम्हाला दोघांना पण.
ताई, खूप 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 धन्यवाद.
तर आता आम्ही जेवण करणार आहेत. इथे आम्हाला बट्टी, भात, शिरा आणि वरण.
या जेवण करायला.
या शिरा खायला खूप छान आहे.
हे बघा मित्रांनो, आजची रेसिपी आहे. मित्रांनो, आम्ही आलो होतो योगेश भाऊ गोरे यांच्या शंभर के झाल्याबद्दल, तर आम्ही जेवणाचा आस्वाद घेत आहे. जान्हवीताई आणि मी खूप मस्त जेवण केलेलं आहे मित्रांनो. बट्टी आहे, राईस आहे, वरण एकदम भारी झालेलं आहे. या तुम्ही पण जेवायला या मित्रांनो, आसपास असेल जवळ तर. धन्यवाद.
तर आजच्या व्हिडिओत फक्त इतकंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि thanks for watching.